एकीकडे भारत महासत्ता बनण्याची स्वप्न बघत असताना आणि अनेक भारतीय लोक भारत आणि अमेरिका या दोन देशांच्या नव्या सुधारलेल्या संबंधांच्या बद्दल बोलत असताना एक अतिशय धक्कादायक व्हिडिओ काल एक एन आर I businessman असलेल्या कुणाल जैन यांनी एक्सवर शेअर केला. हा व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक प्रश्न मनात येतात की खरोखरच भारतीय लोकांच्या बद्दल अमेरिकेत कितपत चांगलं मत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीयांना खरंच अमेरिकेत किती मान दिला जातो, त्यांच्याबद्दल काय भावना आहे. एक दहशतवाद्याला जशी वागणूक दिली जाते तशीच वागणूक जर भारतीयांना मिळत असेल तर भारतीय पासपोर्टचं वाढलेलं वजन याबद्दल आपण ज्या गप्पा मारतो त्याला काय अर्थ आहे? किंवा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड trump यांच्या दोघांच्या वैयक्तिक नात्याबद्दल आपण ज्या गप्पा मारतो त्या सगळ्या गोष्टींना देखील काही अर्थ उरत नाही. जर भारतीयांना अशा प्रकारे अमेरिकेच्या एअरपोर्टवर जलील केलं जात असेल, अपमानित केलं जात असेल, एखाद्या दहशतवाद्याप्रमाणे त्यांना वागवलं जात असेल तर त्याचा नक्की काय उपयोग होणार आहे? नक्की काय घडलंय ते पाहण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ एन आर I असलेल्या कुणाल जैन यांनी काल एक्सवर शेअर केला होता. त्यांनी सांगितलं की हा एक भारतीय मुलगा होता जो कामाच्या संदर्भात किंवा शिक्षणाच्या संदर्भात अमेरिकेत आला असेल, पण अमेरिकेच्या नेवार्क एअरपोर्टवर आल्यावर त्याला आपल्या येण्याचा उद्देश तिथल्या अथॉरिटीजना व्यवस्थित समजावून सांगता आला नाही आणि या कारणास्तव अमेरिकेतल्या एअरपोर्ट पोलिसांनी त्याला जमिनीवर आडवं करून त्याच्या पाठीवर बुटासह पाय ठेवून त्याला बेड्या घातल्या. त्याला अशा पद्धतीनं बेड्या घातल्या जात होत्या की जणू काही तो एक दहशतवादी आहे आणि तो आता अमेरिकेला सापडलेला आहे. हे पाहिल्यानंतर कुणाल जैन यांनी पोलिसांना समजावून सांगून त्या मुलाला सोडवायचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी आणखी जास्तीची कुमक मागून घेतली आणि त्याला जेरबंद केलं. तो मुलगा रडत होता आणि तो हरियाणवी भाषेत म्हणत होता, मैं पागल नहीं हूं, ये लोग मुझे पागल साबित करने में लगे हुए हैं. कुणाल जैन यांनी ट्विटरवर या संदर्भातले व्हिडिओ पोस्ट करून भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि अमेरिकेतल्या भारतीय एम्बेसीला देखील टॅग केलं होतं. त्यानंतर भारताच्या अमेरिकन एम्बेसीनं एक ट्विट करून असा विश्वास दिला की आम्हाला अशा प्रकारची माहिती सोशल मीडियाच्या पोस्टमधून मिळालेली आहे की एका युवकाला अमेरिकन एअरपोर्टवर त्रास सहन करावा लागला आहे आणि आम्ही कुठल्याही भारतीयाला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं तिथल्या लोकल अथॉरिटीजच्या संपर्कात आहोत. म्हणजे अमेरिकेतली भारतीय एम्बेसीचं उत्तर देखील अतिशय ढिसाळपणाचं आहे. त्यांनी किमान काही मिनिटात या मुलाला सोडवलं तरी पाहिजे होतं किंवा किमान त्याच्यावर जो अत्याचार अमेरिकेत चालू झाला होता तो तरी थांबवायला हवा होता. या घटनेला आता जवळजवळ चोवीस तास उलटलेले असून देखील अजूनपर्यंत त्या मुलाचं साधं नाव देखील किंवा तो कुठल्या गावचा आहे याबद्दल कुठलीही माहिती उपलब्ध नाही. तो तिथं कशासाठी गेला होता या गोष्टीची माहिती देखील भारत सरकारकडे अजून नाही किंवा भारत सरकारनं ती आपल्याला दिलेली नाही.
कुणाल जैन यांनी एक्सवर असं लिहिलं की एक भारतीय म्हणून हे सगळं पाहत असताना मी अतिशय हेल्पलेस फील करत होतो, कारण मी तिथं असून देखील मी कोणतीही मदत करू शकलो नाही. माझी मदत करायची इच्छा होती, पण पोलिसांनी मला मदत करू दिली नाही. पण भारतीय अथॉरिटीजनी काय मदत केली काय नाही याच्याबद्दल देखील सरकारनं अजून काही सांगितलेलं नाही. कुणाल जैन यांनी सांगितलं की रोज अशा प्रकारे तीन ते चार भारतीयांना अमेरिकेत ट्रीटमेंट दिली जाते. ज्या पद्धतीनं बेड्या ठोकून त्या मुलाला जमिनीवर आडवं पाडून त्याचा अपमान केला जात होता, ते सगळं पाहून एक भारतीय म्हणून आपणा सर्वांनाच अतिशय लाज वाटायला हवी. कारण अशाच प्रकारे अमेरिकेतले नागरिक देखील भारतात येत असतील किंवा जगातले इतर देशातले नागरिक येत असतील. कित्येकांना काही गोष्टी स्पष्टपणे सांगता येत नसतील किंवा भाषेची अडचण देखील असू शकते. पण म्हणून भारतात अमेरिकन लोकांना किंवा दुसऱ्या देशातील लोकांना अशा प्रकारे अपमानित केलं जात नाही. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि ज्यांच्यापासून धोका असेल त्यालाच अशा प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते. अशी ट्रीटमेंट जर एखाद्या अमेरिकन माणसाला दिली गेली तर अख्खी अमेरिका पेटून उठेल आणि भारताविरुद्ध जणू युद्धाला तयार होईल. पण भारत या घटनेवर काय उपाययोजना करणार हे मात्र समजत नाही. कारण भारताचा पासपोर्ट जर इतका वजनदार आहे तर ज्या माणसाच्या हातात भारताचा पासपोर्ट आहे त्या माणसाला अशा पद्धतीनं अपमानित केलं गेलं नाही पाहिजे. समोरच्या लोकांना म्हणजे एअरपोर्ट अथॉरिटीजना या गोष्टीची भीती पाहिजे की उद्या भारत सरकार या एका माणसासाठी अमेरिका सरकारबरोबर किंवा कुठल्याही देशाच्या सरकारबरोबर पंगा घेऊ शकते. त्या माणसाला, त्या भारतीय व्यक्तीला तेवढी किंमत हवी, ही गोष्ट होताना दिसत नाही. आता अशा प्रकारे याच एअरपोर्टवरती काही वर्षापूर्वी भारताचे राष्ट्रपती असणाऱ्या ए पी जे अब्दुल कलामांना फ्रिस्क केलं गेलं होतं, म्हणजे त्यांची तपासणी केली गेली होती. शाहरुख खानची तपासणी केली गेली होती. ते मुसलमान होते म्हणून ती केली गेली होती असं म्हणून चालणार नाही, कारण ते भारतीय होते, त्यांच्याकडे भारतीय पासपोर्ट होता. पहिली गोष्ट म्हणजे अब्दुल कलाम तर भारताचे राष्ट्रपती होते, पण तरी देखील अशा प्रकारे घटना अमेरिकेत भारतीयांच्या बरोबर घडतात ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि भारत सरकारनं अमेरिकेबरोबर करार करून किंवा कोणत्याही पद्धतीनं चर्चा करून या गोष्टी कायमच्या थांबवल्या पाहिजेत. या गोष्टी याच्यापुढे भारतीयांनी सहन करता कामा नयेत, कारण भारत हा काही तिसऱ्या जगातला एखादा गरीब असा देश नाही जो चाळीस पन्नास वर्षापूर्वी होता. आज भारतानं ठरवलं तर भारत अमेरिकेला देखील नमवू शकतो. ही ताकद असताना देखील भारतीयांनी या गोष्टी का सहन करायच्या असा प्रश्न आहे. त्यामुळे भारताच्या पंतप्रधानांनी या गोष्टीला सिरियसली घेतलं पाहिजे आणि इथून पुढं अशा गोष्टी होणार नाहीत याची खात्री करून घेतली पाहिजे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासाठी हा फार मोठा धडा आहे, कारण फक्त ते चांगलं बोलतात, आपलं मत मांडतात एवढ्याच गोष्टी उपयोगाच्या नाहीत, तर आपल्या लोकांचा असा होणारा अपमान थांबवला पाहिजे आणि त्यासाठी अमेरिकेला देखील त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. ही गोष्ट आता भारताने केली पाहिजे. अजूनपर्यंत हा मुलगा त्यांच्या घरी पोहोचलेला नाही किंवा तो भारतात आलेला नाही, तो कुठे आहे याच्याबद्दल देखील काही समजलं नाही. या घटनेला म्हणजे कुणाल जैन यांनी तो व्हिडिओ टाकलेल्या घटनेला चोवीस तास उलटून गेलेले आहेत.
त्यामुळं याच्यामध्ये अजून काय अपडेट येतात ते आपल्याला माहिती नाही. जी काही माहिती येईल ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच. अशा घटना परत भविष्यात होणार नाहीत अशी अपेक्षा करूया आणि भारतासाठीच हा मोठा धडा आहे याची जाण ठेवून भारत सरकारवर आपण दबाव आणूया किंवा भारत सरकारला या गोष्टीवर पावलं उचलायला भाग पडूया. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.